राम समर। श्री राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन दहा नोव्हेंबर शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरवता हे अनुभवात येईल तरी वियोगाचे दुःख अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रामरायाच्या हाती तेथे आपल्या मानवाची काय गती विचाराने दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व केले रामार्पण हा नवे शब्दांचा खेळ जाण अर्पण केल्याची खून न लागावी काळजी तळमळ जाण परमात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरवता याचा अनुभव प्रत्येकास आहे खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तपास उपास हा शब्द अलीकडील जान, त्याच्या पुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे आहे निर्गास्तपण उपासा पुढील ठाण उपासना मुख्य जाण उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता जैसा सूर्य प्रकाशता काळोखाचा का नाश होईल तत्वता एवढे असा ऐकावे माझे राम उतरील सर्व ओझे मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देह दुःख अतिफार होई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देह केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम जेणे कृपा करील रघुनंदन राम कृपाळू दिनांता नाच तो सर्व काही पहात आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यासनं विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधान नेईल खास मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला करे कारण स्वार्थ म्हणजे आपलेपण म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले सुख दुःखात ना राही स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख दुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवीवर अवलंबून राहते जगत सत्य मानले आपण जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवचन जोपर्यंत देही मी ही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना सारांश देहासादात्मक यांचेच नाव दुःख श्रीराम समर्थ